न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतिदिन म्हणून 6 डिसेंबर पाळला जातो. 6 डिसेंबर 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दिल्ली येथे महापरिनिर्वाण निधन झाले होते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 7 डिसेंबर रोजी मुंबईतील चैत्यभूमी येथे त्यांच्यावर बौद्ध पद्धतीने अंत्यसंस्कार करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरिबांची स्थिती सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. समाजातील अस्पृश्यतेसह अनेक प्रथा नष्ट करण्यात त्यांनी आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले. डॉक्टर आंबेडकरांनाही त्यांच्या कार्यातून निर्वाण मिळाले आहे, म्हणूनच त्यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते. 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे अंतिम संस्कारही बौद्ध धर्माच्या नियमांनुसार करण्यात आले. दादर चौपाटी, मुंबई येथे डॉक्टर आंबेडकरांवर ज्या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले ते ठिकाण आता चैत्यभूमी म्हणून ओळखले जाते. तसेच नवापूर काँग्रेस भवन येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68वा महापरिनिर्वाण दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई नाईक, प्राध्यापक मंदा गावित, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी उपनगराध्यक्ष फारुख शाह, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, सावरट सरपंच विलास गावित, काँग्रेस शहर अध्यक्ष सोहेल बलेसरिया, अजय पाटील, रामकृष्ण पाटील, मंगेश येवले, SR Chaudhari, संपादक विजय तिजवीज, अनिल वारुडे, अविनाश बिराडे, फैजल शेख, तोसिफ स्टारवाला, आरिफ शेख, युसुफ बारडोलिया, प्रकाश ब्राह्मणे, पराग नाईक, अश्विन वसावे, भरत बिरारे, दानियल गावित, नितेश गावित, अमोल गावित, सागर वसावे, समस्त नवापूर शहरातील राजकीय, शासकीय, सामाजिक क्षेत्रातील भीम अनुयायी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, न्याय अन्याय न्यूज, नवापूर. संपादक विजय तिजवीज, नवापूर.
भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि, दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि, Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.